कालची जी निवडणूक झाली या निवडणुकीमधून एक अर्थ अतिशय स्पष्ट होतो की लोकसभेतल्या निकालानंतर मोठ्या प्रमाणात फूट ही भाजप आणि शिवसेनेमध्ये पडेल आणि राष्ट्रवादीमध्ये पडेल अशी विरोधकांना अपेक्षा होती आणि त्यामुळेच हे जे काय त्यांची स्वप्न होती ही धुळीला मिळालेली आहेत. कारण ज्यावेळेला अनपेक्षित असा निकाल हा लोकसभेला लागला त्याच्यामागे काही विशिष्ट कारणं होते आणि एका विशिष्ट वर्गाचं झालेलं पोलरायझेशन हे त्याला कारण होतं आणि हेच आता सगळ्यांच्याच लक्षात येऊन चुकलेलं आहे. आणि त्याच्यामुळेच त्यांना वाटत होतं की लोकसभेतल्या निवडणुकीनंतर आपली ताकद वाढेल किंवा अनेक लोक ही शिंदे साहेबांपासून, फडणवीस साहेबांपासून आणि अजितदादांपासून लांब जातील, परंतु एक निश्चितपणे याच्यामधून अर्थ असा निघतो की आपल्या नेतृत्वावर पक्का विश्वास हा आमदारांनी ठेवलेला आहे, त्याच्यामुळे आमदारांमध्ये कुठलीही फूट पडली नाही आणि हा कॉन्फिडन्स फार महत्त्वाचा असतो. हा जो तुमचा आत्मविश्वास असतो हा आत्मविश्वास तुम्हाला विजयापर्यंत घेऊन जातो. त्याच्यामुळे महायुतीचा विजय हा निश्चित आहे, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. एक गोष्ट अशी असते की नेहमी एक ठराविक वर्ग हा टार्गेट केला जातो आणि हा वर्ग टार्गेट करून त्यांना मिसगाईड केलं जातं आणि मग अतिरेकी प्रवृत्तींकडे त्यांना वळवण्याचा प्रयत्न केला जातो आणि म्हणूनच शहरी नक्षलवाद हा एक भाग आहे आणि ह्याला आपल्याला तोंड द्यायला लागेल. आणि एका ग्लॅमरस नावाखाली हे सगळं चालतं आणि मुलांना चुकीच्या मार्गाकडे नेलं जातं, तर ती त्या चुकीच्या मार्गाकडे जाता कामा नये असा प्रयत्न सर्वांनी केला पाहिजे. आमचं पोलीस डिपार्टमेंट अत्यंत सजग असतं आणि त्याच्यामुळे वेळोवेळी ते याला प्रतिबंध करतं. आणि मी जसं आपल्याला सांगितलं मगाशी सुद्धा की यांचं मानसिक त्यांना आधार देण्याची गरज असते आणि विशिष्ट परिस्थितीने जे लोक, एक वर्ग असा असतो की जो परिस्थितीमुळे कुठेतरी दबला गेलेला असतो आणि ह्या वर्गाकडेच लाच मिसगाईड करण्याचा प्रयत्न केला जातो. तर हे सामाजिक प्रश्न आहे आणि त्याला सामाजिक आपण उत्तर काढलं पाहिजे.
जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेलं अल्टिमेटम जे आहे ते आज संपणार आहे.
बघा, या संदर्भात जरांगे पाटीलांशी जे काय बोलायचं वगैरे हा निर्णय हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय असतो. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या संदर्भातला योग्य तो निर्णय घेतील आणि हा प्रश्न निश्चितपणे सुटेल याची मला खात्री आहे. ज्यांना जिंकता येत नाही ते नेहमीच असे हातखंडे करत असतात. शेवटी कोर्टामध्ये एखादी मॅटर गेल्यानंतर त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही, परंतु आपण जिंकू शकलो नाही तर मग काहीतरी कारणं दाखवायची ही एक पद्धत आहे आणि त्याप्रमाणे ते इलेक्शन पिटिशन करायचं त्यांना अधिकार आहे, त्यांनी केलं. परंतु याच्यातून काय फार मोठं निष्पन्न होईल असं मला व्यक्तिशः वाटत नाही. कारण तसं असतं तर रत्नागिरीमध्ये सुद्धा राणेंना बहुमत मिळालं असतं. राणेंना बहुमत राणेसाहेबांना जे मिळालेलं आहे ते सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून मिळालेलं आहे, कारण सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्हा हे त्यांचं मूळ जिल्हा आहे आणि त्यांची कर्मभूमी आहे आणि त्याच्यामुळे तिथल्या लोकांनी एवढी मतं दिली की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे डेफिसिट झालं ते सिंधुदुर्ग जिल्ह्याने भरून काढलं. आणि मी हे इलेक्शनच्या पूर्वीसुद्धा सांगितलेलं होतं, जर रत्नागिरीला कमी जास्त मतं मिळाली तर ते जे लीड आहे ते सिंधुदुर्ग जिल्हा भरून काढेल आणि त्याप्रमाणे आमच्या जिल्ह्याने ते भरून काढलेलं आहे.
पक्षविरोधी आमदारांवरती ट्रॅप लावला होता असं नाना पटोले म्हणते, त्यांना आता बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला.
नाही, हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्यावर मी काय कॉमेंट करणं योग्य नाही. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की युबीटी बरोबर झालेले एकंदरीतच जो समझोता आहे तो त्या समाजाने स्वतःच्या मनाने घेतला असं बिलकुल नाही, तर एका विशिष्ट त्यांना जे फसवलं गेलं त्यापोटी हा घेतला गेला आणि त्याच्यामुळे आपले मतदार ठरलेले असतात आणि हे मतदार आपल्याला मतदान करत असतात. एका विशिष्ट कारणासाठी विशिष्ट जनसमुदाय.